रोहित पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादा गुंडांची मदत घेऊन निवडणुकीचा प्रचार करतायत असा आरोप त्यांनी केला. खरं तर ही गोष्ट रोहित पवारांना अजिबात शोभत नाही. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवार विधानसभेचे आमदार ज्या निलेश घायवळांना सोबत घेऊन त्यांच्या कार्यकर्त्यांचा उपयोग करून झाले, त्यांना सोबत घेऊन कित्येक वेळेला व्यासपीठ त्यांच्याबरोबर शेअर केलं. एवढंच नव्हे तर रोहित पवारांच्या आई वडिलांनी देखील त्या निलेश घायवळांच्या सोबत व्यासपीठ शेअर केलं. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर फिरवले, स्वतःचा फोटो त्याच्यावर लावून घेतला, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम त्यांच्याबरोबर घेतले. मी निलेश घायवळांना दोष देणार नाही, परंतु आज रोहित पवार बारामती लोकसभेच्या बाबतीमध्ये त्याच घायवळांचा उल्लेख करून बारामतीमध्ये ते आता अजितदादांचा प्रचार करतायत किंवा सुनेत्रा वहिनींचा प्रचार करतायत याचं त्यांना दुःख जास्त आहे. गुंड आहेत किंवा नाहीत हा नंतर कोर्ट ठरवेल, पोलीस ठरवतील, ते त्यांचं काम करतील, परंतु ही दुटप्पी भूमिका मात्र योग्य नाही.